अजिबात आम्हाला कोणालाही इथं बाधित शेतकऱ्याला समृद्धी आमच्या खरं तर घराहून दाराहून जमीन गोशाळेहून यावा असं कोणालाही वाटत नव्हतं. बहिरं असणं वेगळं आणि बहिऱ्याचं सोंग घेणं वेगळं आहे. शासन प्रशासनातील सर्व लोकांनी हे बहिरे नाही, यांनी बहिऱ्याचं सोंग घेतलेले. जालना नांदेड समृद्धी बाधित सर्व शेतकऱ्यांचा आज प्रदीर्घकाल म्हणजे संख्या सुद्धा मोजणं कधी कधी होत नाही असे अत्यंत सरांनी सांगितल्याप्रमाणे एवढे दिवस आमचे पूर्णत्वाला जात आहे. आणि हे जात असताना शेवटी खे <clears throat> खेदजनक असं म्हणावं लागते की एखादा सावकार जसं वृद्धी वांछा चले पुरुष का मूल विनष्ट हो गया, आमच्या वृत्ती प्रभाकर नावाच्या ग्रंथामध्ये सुंदर कथन केलेले की एखाद्या सावकाराने दहा पाच रुपये अपेक्षा शिल्लक येतील म्हणून आपले एक लाखभर रुपये एखाद्याला द्यावे आणि अपेक्षेने द्यावे आणि ते अपेक्षेने दिल्याच्या नंतर व्याज तर सोडा पण मुद्दल सुद्धा बोलून शेवटी त्याच्यावर एखादी सावकारकीची केस लागावी अशी परिस्थिती जवळजवळ म्हणजे आमच्या सर्व बाधित शेतकऱ्यांची झालेली आहे. जसं सावकारला इच्छा नसताना हाच ग्राहक घरी आला आणि ग्राहक येऊन त्याने पैसे घेऊन गेला आणि अपेक्षेने त्याला ज्याला जाऊन बसावं लागलं, अशी परिस्थिती तुम्ही विनाकारणच मायबाप सरकारनं आमच्यावर आणली की काय? कारण आम्ही सुंदर घरात बसलेलो होतो. शास्त्रामध्ये सुंदर एक विवेचनच आमच्या खरं तर कथन केलेले आहे की एक बाई आपलं तान लेकरं घेऊन सकाळ सकाळ नदीच्या काठी ज्यावेळेस ती धुणं धुवायला गेली, धुणं धुत असताना पाचशे वर्षाचा एक साधू ज्यावेळेस तो अत्यंत म्हणजे समाधी अवस्थेमध्ये मग्न असलेला आहे, त्या बाईने नकळत त्या बाबाकडे सांगितलं मी धुणं धुस तर माझा मुलगा तुम्ही सांभाळा. आता त्या साधूला समाधीस्थ असलेल्या बिचाऱ्याला काय कळेल, कारण जगाचा खर तर तो दूर जाऊन डोळे झाकून समाधीस्थ झालेला पाचशे वर्षापासून ध्यानस्थ असलेला, परंतु त्या बाईनं सांगितलं, ती बाई धुणं धुवायला गेली आणि मुलगा शेवट रांगत रांगत नदीच्या काठी आला, मृत झाला. मृत मुलगा तिच्या मांडीला लागला आणि त्यावेळेस तो मुलगा पाहून ती हंबारडा आक्रोश करू लागली की माझ्या मुलाला मारायला जबाबदार हा मेला म्हणजे हा साधू आहे. पुन्हा काठी घेतली आणि त्या साधूला मारायला सुरुवात केली. म्हणजे पाचशे वर्ष <clears throat> समाधीस्थ असलेला साधू, पण लक्षात ठेवा त्या साधूला सुद्धा म्हणजे समाधीतून उठून त्यांना पाहावं लागलं. त्या बाईने त्या साधून सांगितलं, बाई तुझा मुलगा तुम्हाला सुरक्षा करायला दिला हेही मला माहित नाही आणि विनाकारणच तू आली, मी झाडी झुडपीत समाधीस्थ बसलेलो होतो आणि तू मला मारू मारू परेशान करू लागली आणि या मुलाच्या मृत्यूला जबाबदार मी नाही, आता याला कोण जाणे. तर त्यावेळेला त्या तिचा आक्रोश ऐकून त्या साधूने शेवटी त्या बालरूपामध्ये प्रवेश केला आणि जगाचा ज्यांनी त्याग केला, शेवट ते मुलगा म्हणजे मुलाचं रूप धारण करून त्यांना गावात जावं लागलं. आता मला याच्यातून हे सांगायचं, पाचशे वर्षाचा साधू इच्छा नसताना सुद्धा जसं त्या साधूला त्या बाईच्या आणि स्वतःच्या अदृष्टाला अनुसरून गावात यावं लागलं, तसं आम्ही झोपल्या म्हणजे आमच्या कर्मात आम्ही मग्न होतो. अजिबात आम्हाला कोणालाही इथं बाधित शेतकऱ्याला समृद्धी आमच्या खरं तर घराहून दाराहून जमीन गोशाळेहून यावा असं कोणालाही वाटत नव्हतं. पण हे बाई सारखंच विनाकारणच हे सरकार आमच्यावर आलं आणि जसं मुलगा मेला त्या ह्याच्या कर्माने त्यांना विकास करायचा आणि तेच आम्हाला ठोकीत बसले की काय, अशी खरं तर आम्हाला दाट शंका या ठिकाणी येऊ लागलेली आहे. वेळोवेळी अनेक शास्त्राची उदाहरणं पुराणातले देऊन सुद्धा आमचं तिकडं भांडवल समाप्त नाही झालं, पण या मायबाप सरकारला झोपेतून उठायकरता म्हणजे एवढं भांडवल आणाव कुठून असा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. हे शासन जागी होत नाही, प्रशासन जागी होत नाही, याचाच अर्थ आहे की आपा ऐकू न येणारा वर्ग बाहेर असला तर ठीक आहे, पण बाहेरा एखादा म्हणजे एका मेंढपालाच आमच्या ज्यावेळेस मेंढी चारतात ना तर त्यावेळेला परिणाम असा होत असतो. एखाद्या शेतात जर ते शेतीत मेंढरं घेऊन गेले तर काय परिणाम होतो माहिती आहे का? तर त्यांना मेंढरं चरत असताना एक परिणाम आहे, जर ऐकलं शेतकरी एखाद्या मालकाचं आणि जर ते मेंढरं पुढे नेले तर मेंढरं उपाशी राहते. त्याच्यापेक्षा तो येऊस तर न ऐकल्यात सोंग घेतलं मेंढरं फुल फुगवते. म्हणजे याचाच अर्थ असा आहे, बहिरं असणं वेगळं आणि बहिऱ्याचं सोंग घेणं वेगळं आहे. मला असं वाटतं शासन प्रशासनातील सर्व लोकांनी हे बहिरे नाही यांनी बहिऱ्याचं सोंग घेतलेले, पण सोंग जास्त दिवस टिकत नसतं, एवढीच मायबाप सरकारला कळकळीची विनंती करतो आणि बाधित शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी वास्तव आणि रास्त न्याय द्यावा एवढीच या ठिकाणी अभिलाषा व्यक्त करतो.